मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी टीप देणार आहे जे बहुतेक लोकांना माहिती नसतं आणि जरी माहिती असलं तरी ते फॉलो न केल्यामुळे बहुतेक लोकांचं लाखो रुपयांचं नुकसान होतं. आपण नेहमीच ऐकत आलो आहोत की डिसेंबर हा कार खरेदी करण्यासाठी एक गोल्डन महिना, पण दोन हजार पंचवीस मध्ये हे लागू होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कार खरेदी करण्यासाठी खरा गोल्डन महिना कोणता, GST two point O नंतर कारचं प्राइसिंग permanently कसं बदललं आणि एक प्रॅक्टिकल आणि एक उपयोगी Negotiation करण्यासाठी टिप. या सर्व गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर तुम्ही तुमची ड्रीम कार स्मार्टली चूज करू शकता. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहजपर्यंत पोहोचतील. तर आजच्या मार्केटमधला सगळ्यात मोठा मिथ म्हणजे डिसेंबरमध्ये कार घ्या कारण बेस्ट डिस्काउंट मिळतो. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण रियालिटीमध्ये असं नाहीये. याचं एक आपण उदाहरण बघूया. समजा डिसेंबर एंडला म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरला तुम्ही एकदम नवीन कोरी कार शोरूम मधून घरी आणली, पण एक जानेवारी लागल्यानंतर तुमची गाडी ही एक वर्ष जुनी झालेली असेल. कसं तर कागदोपत्री तुमची गाडी रजिस्टर असेल ही दोन हजार पंचवीसला आणि अगदी दोन ते तीन दिवसानंतर दोन हजार सव्वीस वर्ष चालू झाल्यामुळे तुमची गाडीचं मॅन्युफॅक्चरिंग इयर एक वर्षाने कमी झालं असेल कागदोपत्री. याचा परिणाम काय होतो? समजा जर बारा लाखांची तुमची गाडी असेल तर त्याची रिसेल व्हॅल्यू लगेचच सत्तर हजार ते एक लाख रुपयांपर्यंत कमी होते, कारण तुमच्या गाडीचं मॉडेल हे एक वर्ष मागे गेलेलं असतं. तुम्ही घेतलेला डिस्काउंट कधीही डिप्रिशिएशनला बीट करू शकत नाही. म्हणजे डिसेंबरचा डिस्काउंट हा माझा फायदा नाही तर डीलरचं स्टॉक क्लिअर करण्याचं उद्दिष्ट आहे. डीलरशिपमध्ये डिसेंबर महिन्यात यार्डमध्ये दोन ते तीन महिन्यांपासून पडलेल्या कार असतात आणि त्यांचं एकमेव लक्ष असतं ते म्हणजे जुना माल क्लिअर करणे. म्हणूनच ते काही करून हा जो त्यांच्याकडे स्टॉक असतो तो क्लिअर करण्यासाठी तुमच्या गळ्यात मारू शकतात, कारण जानेवारीपासून नवीन बॅच येते, त्याच्यामध्ये अपडेटेड फीचर्स असतात. काही कार्समध्ये तर फेसलिफ्ट मॉडेल आलेले असतात, प्लस फ्रेश मॅन्युफॅक्चरिंग इयर असते, बेटर रिसेल व्हॅल्यू असते. म्हणून डिसेंबर डिस्काउंटमध्ये तुम्ही घेतलेली कार ही ऍक्च्युली जुनी असते, लोअर रिसेल व्हॅल्यूची असते, त्याच्यामध्ये जर फेसलिफ्ट मॉडेल नसेल तर ते कमी फीचर्स असतं आणि डिप्रिशिएशन जे असतं ते डबल असतं. तर मग आता तुमच्या मनात येत असेल की खरा गोल्डन महिना कोणता, तो म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च. फेब्रुवारी आणि मार्च हा असा महिना आहे ज्यामध्ये डीलरला फायनान्शियल इयरचं क्लोजिंग प्रेशर असतं, मॅन्युफॅक्चरर्सचे टार्गेट त्यांना दिलेले असतात, त्याचबरोबर त्यांचा बोनसचा स्टेक सुद्धा खूप जास्त असतो आणि शोरूम मध्ये आलेलं प्रत्येक बुकिंग हे क्लोज झालंच पाहिजे असं त्यांना खूप प्रेशर असतं. आणि या सगळ्याचा तुम्ही कसा फायदा घेऊ शकता, तर या सगळ्यांमध्ये तुम्ही मॅक्झिमम कॅश डिस्काउंट मागू शकता, फ्री इन्शुरन्स मागू शकता, फ्री ॲक्सेसरीज देतात की नाही बघू शकता. त्याचबरोबर जर त्यांच्याकडून लोन ऑफर होत असेल तर त्याच्यावरचा इंटरेस्ट सुद्धा कमी मागू शकता.
काही शोरूमवाले एक्सटेंडेड वॉरंटी, ॲड ऑन हे सुद्धा प्रोव्हाइड करतात. आणि या सगळ्यांपेक्षा एकदम टॉपची गोष्ट म्हणजे तुम्ही या फेजमध्ये, या पिरियडमध्ये एकदम स्ट्रॉंग Negotiation करू शकता. याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर माझ्याच एका जवळच्या मित्राने या सर्व गोष्टींचा विचार करून मार्चमध्ये कार बुक करायला गेला, तेव्हा त्यांना डीलरकडून एक लाख रुपये डिस्काउंटची ऑफर होती. याच्यावर माझ्या मित्राने शांतपणे त्यांना सांगितलं की सर, जर आज बुकिंग क्लोज करायचं असेल तर मॅन्युफॅक्चरिंग टार्गेटच्या हिशोबाने मला फायनल रेट सांगा, मी लगेच बुकिंग क्लोज करतो. याच्यावर डीलरने त्याला आणखी साठ हजार रुपयाचा डिस्काउंट दिला. तर अशा पद्धतीनं फेब्रुवारी आणि मार्च यामध्ये Negotiation पॉवर तुमची एकदम डबल होते आणि हाच आहे खरा गोल्डन महिना. मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, यावर्षी कार प्राइजेस कमी होण्याचं रिअल कारण म्हणजे GST two point O. आधी टॅक्स होता तो अठ्ठावीस पर्सेंट GST प्लस पंधरा ते बावीस टक्क्यांचा सेस, एकूण इफेक्टिव्ह टॅक्स अराउंड चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत जायचा. पण GST two point O नंतर काय झालं तर स्मॉल कार्सवर अठरा टक्के फ्लॅट GST झाला. उदाहरण द्यायचं झालं तर त्यामध्ये Swift, WagonR, I twenty, Altroz किंवा अल्टो यासारख्या गाड्यांचा समावेश होतो. यात रिअल शोरूम लेवलला प्राइस ड्रॉप झाली सत्तर हजार ते एक लाखांच्या आसपास प्रत्येक कारची. आणि जर एस यू व्ही किंवा मिड साईज कारचं उदाहरण घेतलं तर अडतीस ते चाळीस टक्के GST पूर्वी होता, त्याच्यामध्ये GST नंतर एक ते दोन लाख रुपयांपर्यंतची किंमत कमी झाली. मॅन्युफॅक्चरर हा बेनिफिट कधी स्वतःकडे ठेवत नाही, तो नेहमी तो कस्टमरकडे डायव्हर्ट करतो, कारण मार्केटला त्यांना जिवंत ठेवायचंय. म्हणजे तुम्ही म्हणू शकता ह्या वर्षी जी GST मुळे अपॉर्च्युनिटी मिळाली आहे ती वन्स इन डिकेड अपॉर्च्युनिटी आहे. तर याचा तुम्ही कसा फायदा करून घेऊ शकता? तर यामुळे तुम्ही डबल लेअर डिस्काउंट मिळवू शकता. खरा गेम हा इथूनच चालू होतो. इमॅजिन करा, बारा लाखाच्या कारवर नव्वद हजार रुपये GST रिडक्शन होतो, प्लस साठ हजार रुपयाचा स्टँडर्ड डीलर प्लस मॅन्युफॅक्चरचा डिस्काउंट मिळतो. म्हणजेच तुमचा टोटल सेव्हिंग असेल तो दीड लाखाच्या आसपास जातो. आणि याच्यात भर म्हणजे जर तुम्ही Negotiation चांगली केली असेल तर त्याच्यावर तुम्हाला फ्री इन्शुरन्स, फ्री ॲक्सेसरीज मिळू शकतात, त्याचबरोबर एक्सटेंडेड वॉरंटी, ॲड ऑन्स आणि खूप काही. म्हणजे हा दीड लाखाचा फायदा जवळपास एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखाच्या घरात जाऊ शकतो. त्यामुळेच मी म्हणतोय की हा लाईफ टाईम रेअर असा चान्स आहे. आपण जे हे सगळे पॉइंट्स बोलतोय हे खूप प्रॅक्टिकल आहेत आणि फक्त जाणकार असतात तेच या गोष्टींचा विचार करून गाडी घेतात. त्यामुळे Negotiation करताना पुढचे काही रूल्स लक्षात ठेवा. रूल नंबर वन, निगोशिएट करताना नेहमी एक्स शोरूम प्राइसवर निगोशिएट करा, ऑन रोड प्राइसवर कधीच नाही. कारण ऑन रोड प्राइस he inflated असते, त्याच्यामध्ये हिडन चार्जेस ऍड केलेले असतात. त्यामुळे नेहमी बेस प्राइस पासूनच सुरुवात करा. Rule number two, insurance, accessories, finance या सगळ्या ट्रॅपमध्ये फसू नका. डीलरकडे जे इन्शुरन्स असतात ते नेहमी दहा ते पंधरा टक्क्यांनी जास्त कोट केलेले असतात. त्यामुळे डीलरकडे जायच्या आधी एक ऑनलाईन कोट तयार ठेवा. याच्याऐवजी तुम्ही बाहेरून त्याच क्वालिटीचा आणि त्याच्यापेक्षा स्वस्त जवळपास चाळीस ते पन्नास टक्के कमी किमतीनं ह्या ॲक्सेसरीज बसवून घेऊ शकता. फायनान्स बद्दल बोलायचं झालं तर तुमच्या बँककडून प्री अप्रूव्ड लोन घ्या. डीलर जर त्याला मॅच करत असेल तरच त्यांच्याकडून लोन घ्या. रूल नंबर तीन, कॉम्पिटिशन तयार करा. कोणाच्या तर डीलरशिपमध्ये तीन ते चार डीलर्स कडून कोटेशन घ्या. समजा पहिला डीलर तुम्हाला साडे अकरा लाख किंमत सांगत असेल तर दुसऱ्या डीलरकडे ती किंमत घेऊन जा. दुसऱ्या डीलरला सांगा की अकरा पर्यंत किंमत देत असाल तर लगेच बुकिंग करतो आणि ती किंमत घेऊन तिसऱ्या डीलरकडे जा. तुम्हाला अकरा पेक्षा अजून जास्त कमी किमतीने गाडी मिळेल. Rule number four, walk away power. जर डीलर तुमचं Negotiation ऍक्सेप्ट करत नसेल, त्याला डील आवडली नाही किंवा तुम्हाला त्याची डील आवडली नाही तर पोलाइटली thank you म्हणा आणि फक्त बाहेर पडा. शोरूमच्या बाहेर पडल्यानंतर एका तासामध्ये तुम्हाला डीलरचा फोन येईल. सर, अशा असे आपण एक्सक्लुझिव्ह ऑफर तुमच्यासाठी एवढे एवढे आपण डिस्काउंट देऊ शकतो. या होत्या नॉर्मल टिप्स. याच्यानंतर मी तुम्हाला Extra insider tips देणार आहे. लक्षात ठेवा, कधीही डिस्प्ले कार घेऊ नका, कारण ती खूप लोकांनी, खूप कस्टमर्सनी हाताळलेली असते. खूप वेळा त्याचे दरवाजे उघडझाक केलेले असतात, खूप वेळा त्याचे किल्ले लावून ऑन ऑफ केलेले असते, त्याच्यामधले फंक्शन्स खूप वेळा ऑन ऑफ केलेले असतात. त्यामुळे जर अशी कार्स डीलर तुम्हाला ऑफर करत असेल तर त्याच्यावर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट मागायचा आहे. हा डिस्काउंट अगदी पाच टक्के पर्यंत सुद्धा जातो. त्याचबरोबर विकेंडला म्हणजे शनिवारी किंवा रविवारी शोरूममध्ये जाण्याचं टाळा, कारण यावेळी खूप जास्त गर्दी असते आणि डीलरला Negotiation करण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो. मंगळवार आणि बुधवार हे दोन बेस्ट ऑप्शन आहेत. निवांत जाऊन तुम्ही सगळी माहिती घेऊ शकता, सगळी मीटिंग करू व्यवस्थित फिक्स करू शकता. त्याचबरोबर Negotiation साठी तुम्हाला व्यवस्थित टाइम सुद्धा मिळेल. कोणतीही डील फायनल करण्याच्या आधी आरटीओ, इन्शुरन्स ब्रेकअप सर्व काही मागून घ्या, कारण खूप शोरूमवाले त्याच्यामध्ये हिडन चार्जेस लावत असतात आणि त्याच्यातून त्यांची प्राइस रिकव्हर करत असतात. नेहमी व्ही I N number बघा. जर तुम्हाला लेटेस्ट कार हवी असेल तर ती दोन तीन महिन्यांपेक्षा जुनी नसावी. कार घेऊन जाण्यापूर्वी पीडीआय नक्की करा. प्री डिलिव्हरी इन्स्पेक्शनमुळे कारची खरी हेल्थ तुम्हाला कळते. त्याचबरोबर असे खूप केसेस आले आहेत जेव्हा शोरूमवाल्यांनी कार रिपेंट केलेली असते, त्याच्यावर काहीतरी टचअप केलेला असतो, हे सगळं पीडीआय मधून बाहेर येतं. आणि जर या गोष्टींचा तुम्हाला प्रॉब्लेम नसेल तर त्याच्यावर तुम्ही आणखी निगोशिएट करून आणखी डिस्काउंट घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओचा रिकॅप काय आहे लक्षात ठेवा. डिसेंबर हा रिसेल ट्रॅप असतो. फेब्रुवारी आणि मार्च बेस्ट बाईंग विंडोज आहेत. GST two point O मुळे टॅक्स कमी झालाय, त्यामुळे कारच्या एक शोरूम प्राइस सुद्धा खूप कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला डिस्काउंट प्लस टॅक्स रिडक्शन याच्यामुळे डबल सेव्हिंग होऊ शकतो.
Negotiate करताना नेहमी स्मार्टली करा आणि वॉक अवे पॉवर तुमच्याकडे ठेवा. आजकाल कार खरेदी करणं ही एक भावनिक गोष्ट झालेली आहे, पण पैसे वाचवणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे आणि स्मार्टली निगोशिएट करून तुम्ही ह्या दोन्हीचं संतुलन व्यवस्थित राखू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर एक लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत जे नवीन कार घेणार आहेत किंवा घेण्याच्या विचारात आहेत. कमेंट करून तुम्ही नक्की सांगा तुम्ही कोणती कार घेत आहात आणि तुमच्या सिटीमध्ये सध्या त्या कारची प्राइस किती आहे. तोपर्यंत ड्राईव्ह स्मार्ट, सेव्ह स्मार्ट.